हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचे सगळ्यांचे प्रश्न की हा व्यवसाय लावण्यासाठी किती खर्च आला, रोजची तुम्हाला लस्सी किती लागते आणि गणेशजीला किती नफा उरतो. हे ऐकून तुम्हीसुद्धा हैराण होणार की एवढ्या कमी पैशात एवढा सारा नफा मिळत असेल तर प्रत्येकाने हा व्यवसाय करावा अशी माझी तीव्र इच्छा आहे. तर मी तुम्हाला आता सांगणार आहे की आम्हाला फायदा कितीचा होता. अगदी कमीत कमी पैशात कोणाच्या हाताखाली काम न करता तुम्हीसुद्धा खूप सारा नफा कमवू शकता. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
सर, तुमच्या भरपूर जणांचे द्या तिले लस्सी घेऊन घ्या. पहिले लस्सी तिले द्या, मला द्या थोडीशी. त्याला नका दिसू राहिले सर द्या. तर तुमच्या सर्वांचे प्रश्न होते की गाडी कितीची झाली, याला लागत किती आली, तुमचा रोजचा व्यवसाय कितीचा होते, तर या प्रश्नाची उत्तरं मी तुम्हाला आता देणार आहे.
आपण करायला बसलो तर आपण कुठूनही व्यवसायाची सुरुवात करू शकतो. तर ही जी तुम्ही गाडी बघताय ना, तर ही गाडी मी मागच्या वर्षी आणली होती, म्हणजे 10,000ची.
तर चला सुरू करूया आपण.
आणि ती गाडी मी परतवाड्याहून अकोटमध्ये आणली होती, तर मला ती गाडी पडली होती 12,000ची. त्याच्यानंतर मी 3,000 रुपये त्याला खर्च लावला, त्याच्या रिंगा बदलवल्या, त्याचं प्लायवूड बदलवलं, तर ती गाडी झाली तेव्हा 15,000ची. ठीक आहे. नंतर मग मी पाणीपुरीचा व्यवसाय 2 ते 3 महिने त्याच्यावर केला, तर मला छान प्रॉफिट झालं होतं. 1 ते 2 महिनेच केला मी, पण छान प्रॉफिट झालं होतं. परंतु काही कारणास्तव मला तो बंद करावा लागला, कारण सपोर्ट करणारं कोणी नव्हतं, कारण व्यवसायात दोघं जण सपोर्ट पाहिजे. नंतर आम्ही याच्यात ही बॅटरी घेतली 3,500ची. ठीक आहे. हा जो तुम्हाला आईस्क्रीम बॉक्स दिसतोय, ज्याच्यात आपण आईस्क्रीम वगैरे इझिली ठेवू शकतो, तर हा बॉक्स झाला 5,000चा. म्हणजे बघा, 5 आणि बॅटरीचे समजा 15,000 गाडीचे धरा, 5,000 याचे धरा, झाले 20,000. 3,500ची बॅटरी धरा, 23.5, 23.5. आणि हे ग्लास, हे जे सामान दिसतंय ना, हे झालं 1,500चं. 23.5 म्हणजे झाले 25,000. त्याच्यानंतर अजून काय घेतलं आम्ही बरंच, हां, 25,000. आणि हे जे गाडी पूर्ण पॅक होते ना, तर त्याचे जे शटर आहेत तर त्याला लागले 15,000. तर 25 आणि 15 किती झाले? 40,000 असे आम्हाला लागलेले आहेत. आणि त्याच्यानंतर बॅनरचा खर्च धरा, बॅनर केले, त्याच्यानंतर ते फ्रेम केल्या, हे लायटिंग आणली, अजून असं बरंच काही छोटं मोठं सामान जर धरलं ना, तर आम्हाला साधारणतः 45,000 हा व्यवसाय चालू करायला लागलेला आहे. परंतु आम्ही एकदम 45,000 नाही लावले, तर आम्ही छोटं थोडं थोडं करता करता सामान सर्व जमा केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने समजा 50,000त आमची ही गाडी आणि व्यवसाय सुरू झालेला आहे. आता डेलीला आम्हाला 10 ते 15 लिटर लस्सी लागते. तर 15 लिटरमधली कधी कधी 10 जाते, कधी 8 जाते, कधी 7 जाते, कधी कधी 12 पण जाते. आणि दह्याचे, साखरचे आणि जे मटेरियलचे ते सर्व काढून आम्हाला साधारणतः 400 ते 500 किंवा 300 अशी मजुरी उरते. कधी 300 उरते, कधी 400, कधी 500. कारण त्याच्यातल्या त्याच्यातच आता एकच साधारणतः 45 ते 50 हजारमध्ये आमचा हा व्यवसाय सुरू झालेला आहे. आणि तुम्हीसुद्धा घरी बसून हा व्यवसाय करू शकता.
तर ही बकेट 10 लिटरची आहे आणि 10 लिटर दही येते, ज्याची आम्ही लस्सी करत असतो. तर चला, मी आता तुम्हाला पुढचंसुद्धा सांगते.
हे फ्रेंड्स, म्हणजे साधारणतः 45 ते 50 हजारात माझा हा व्यवसाय चालू झालेला आहे. आणि कसं आहे, आपल्याला जर सुरुवात करायची आहे तर आपण कुठूनही करू शकतो. आणि भरपूर लोक मला हसतात की बाबा तू हे करते ते करते. हो, मान्य आहे, मी व्यवसाय बदलत राहते, परंतु आपल्याला अनुभव येतो प्रत्येक याचा. मी भाजीपालासुद्धा विकून बघितलेला आहे, मी पाणीपुरीसुद्धा विकून बघितलेला आहे. प्रत्येक ह्याच्यात आपल्याला प्रॉफिट होते, फक्त आपल्याला कसं सातत्य ठेवावं लागते. परंतु माझे आधीचे बिझनेस बंद करण्याचं एकच कारण होतं की या व्यवसायात दोघं जणं पाहिजे. आता जसे की गणेशजी तिथं लस्सी विकतात, मी घरी सर्व घर सांभाळते. त्याच्यानंतर लस्सी म्हणजे दूध आणणे, गरम करणे, ते विरजण लावणे, ते घोटणे, लस्सी तयार करणे, व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवणे, म्हणजे दूध आणल्यापासून तर ते लस्सी करेपर्यंत पूर्ण हे मी करत असते, मी मॅनेज करत असते. आणि त्याच्यानंतर त्यांना तिथं पोहोचून देणे वेळेवर. तर त्याच्यामुळे व्यवसाय जर दोघं असेल तरच तो व्यवसाय समोर जातो आणि दोन्ही व्यक्तीला बरोबर आरामही मिळतो आणि सर्व मिळतो. मला माझी मजुरी नाही निघाली तरी चालते, परंतु आज जर गणेशजी कुठं काम करत असते तर त्यांना साधारणतः 8 किंवा 10, कारण ते आधी त्या दालमिलवर काम करत होते. समजा स्वराज माझ्या पोटात असताना किंवा आमच्या लग्नानंतर कोरोना गेल्यानंतर ते त्या दालमिलमध्ये लागले होते, तर फक्त त्यांना तिथं 8,000 रुपयेच महिना मिळत होता. आणि सकाळी ते 8 वाजता जात होते तर रात्री 11 किंवा 12 वाजता येत होते आणि पैसे किती मिळत होते? फक्त 8,000 रुपये. तर मला असं वाटते त्यापेक्षा हे बरं आहे. जर 300 रुपये महिना जर आम्हाला 300 मजुरी पडत असेल तर आम्हाला महिना काय पडतो तो 9,000 रुपये. 400 पडले तर आम्हाला महिना काय पडतो 12,000 रुपये आणि 500 पडला तर 15,000 रुपये. त्याच्यामुळे मला असं वाटते की आपला छोटा मोठा व्यवसाय का होईना, जरी आपलं शॉप घेणं होत नाही तरी पण आपण घरी बसून असं थोडाशा हातगाडी घेतली, त्याच्यावर आपण पाणीपुरीचा व्यवसाय कमी पैशात लावू शकतो. त्याच्यानंतर काय म्हणतात, आपल्या जागेचे पैसे वाचतात, लाईट बिलचे पैसे वाचतात, असे भरपूर पैसे वाचतात. त्याच्यामुळे भरपूर लोकांचा उदरनिर्वाह हा हातगाड्यावरच असतो आणि फक्त आपल्याला थोडेसे परिश्रम घ्यायची गरज असते. आणि हा व्यवसाय मला आता सोडायचा नाही आहे, हा व्यवसाय मला मोठा करायचा आहे. याच्यासोबत आता मी नाश्ता सेंटर म्हणजे नाश्त्याचे आयटम पण ठेवणार आहे, फक्त थोडीशी ऊन कमी झाल्यानंतर. आणि तो आता जी आम्हाला जागा भेटलेली आहे तर त्या जागेचा आम्हाला 1000 रुपये महिना द्यावा लागणार आहे. <clears throat> आता त्या जागेवर आम्हाला तिथं ताट्या बांबू लावून नेट वगैरे टाकून तयार करायचं आहे. म्हणजे आमचं एक वेळा तिथं शॉप तयार झालं की मग आम्ही मस्तपैकी तिथं नाश्ता सेंटरसुद्धा लवकरच चालू करणार आहोत. तर तुम्हीसुद्धा माझ्यासारखा घरी बसून 50 हजारात हा व्यवसाय लावू शकता, चांगल्या पद्धतीने चालतो. त्याच्यानंतर आपण दुसरा पण व्यवसाय, सीजनेबल व्यवसाय करू शकतो आणि दोघं मिळून केलं तर काही पण करू शकता. अच्छा, तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.